शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पवन चांदूरकर, संचालक शेतकरी पुत्र कृषी एजन्सी हिवरखेड तर्फे आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण अ, चर्चा करणार आहोत युवा शेतकरी यश भाऊ यश भाऊ संतोष नराजे हिंगणी यांच्यासोबत. अ, यश भाऊंनी आपला जेनको सीडचे जगन्नाथ हे वाण यावर्षी आपल्या शेतामध्ये लागवड केली होती आणि तब्बल साडेआठ किलोचं फळ अ, त्यांनी त्या शेतामधून काढलेलं आहे. तर त्यांच्यासोबत आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. अ, यश भाऊ नमस्कार. अ, कशी वाटली व्हेरायटी आपल्याला?
ही व्हरायटी मला खूप छान वाटली. या व्हरायटीमध्ये काय आहे, एक खाद्य फळ होतं आणि व्यापाऱ्यांना आवडणारी व्हरायटी.
बर. अच्छा.
त्यामुळे कसं आहे, आता मी दोन वर्ष झाली व्हरायटी लावत आहे आणि या वर्षी पण याच व्हरायटीच्या याच या वर या या वर्षी पण एक व्हरायटी मी लावली आहे.
हम्म.
यावर्षी मी अदर वरा कंपनीची पण व्हरायटी लावली होती, त्याच्यापेक्षा मला जास्त माल या व्हरायटी काढून दिला.
बरोबर. अच्छा.
या व्हरायटीचा विशेष म्हणजे काय, वेट जास्त आहे व्हरायटीला, किपिंग क्वालिटी पण चांगली आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे हे फळ कसं आहे, लांबपर्यंत जाते म्हणून या व्यापाऱ्यांना आवडले आणि लाली भरपूर आहे.
बरोबर. अच्छा.
या
बरोबर, लाली भरपूर आहे आणि हम्म.
हा अशाच अशाच गोष्टी आहेत, त्यामुळे व्हरायटी व्यापाऱ्यांना पसंत पडते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पण फायदेशीर आहे.
हम्म. बरोबर. अं, तब्बल तीस टनापर्यंत उत्पादन आपल्याला झालं.
हो, तीस टनापर्यंत.
अच्छा. शेतकरी बंधूंनो, खरंच अं, जेनको सीडची जगन्नाथ ही व्हेरायटी यावर्षी खूप चांगली ठरलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहत आहे की सर्वत्रीकडे वातावरण आज कलिंगडाला अं, किती विरोधक वातावरण तयार झालेलं आहे. अं, सर्व प्लॉट बसत आहेत, प्लॉटची कंडिशन खूप खराब आहे. तरी अशाही परिस्थितीत यशभाऊंनी अं, असं विक्रमी उत्पादन काढलं, त्यांच्याबद्दल त्याच्याबद्दल त्यांचे खरंच अं, खूप खूप अभिनंदन. आणि शेतकऱ्यांना यशभाऊंचं हेच आता सल्ला राहील की जगन्नाथ या व्हेरायटीला त्यांनी पुढच्या वर्षी तरी प्राधान्य दिलं पाहिजे.
मी काही हा व्हिडिओ मार्केटिंगसाठी करत नाहीये.
बरोबर.
मी फक्त शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की नाही एक एकर तर निव्वळ फक्त एक पाकिट तरी आपण शेतकऱ्यांनी लावून पाहायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला इतर व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी कशी तुम्हाला पुढे नेऊन देईल, ॲव्हरेज कसा व्यवस्थित नेऊन जाईल हे तुम्हाला समजेल.
हम्म. बरोबर. शेतकरी बंधूंनो धन्यवाद.